नवीन वर्षाची सुरुवात गड स्वच्छता मोहिमेने. महाराष्ट्र, कर्नाटक, तमिळनाडू, केरळ राज्यातील सर्वोच्च शिखरे सर्वात कमी वयात सर करून पाच जागतिक विक्रम नोंदवणारी महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कळसुबाई हे अवघ्या एक तास अठ्ठेचाळीस मिनिटात सर करणारी कुमारी अन्वी चेतन घाटगे हिने तिचे आई वडील चेतन व अनिता यांच्यासोबत नवीन वर्षाचे औचित्य साधून पावनगड स्वच्छता मोहीम पार पाडली. अन्वी वय पाच वर्षे चार महिने ही गेल्या चार वर्षापासून नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी तिच्या आई वडिलांच्या सोबत गड स्वच्छता मोहीम करत असते. आतापर्यंत तिने बासष्ट बासष्टहून अधिक गड किल्ले स्वच्छता मोहीम राबवलेली आहे. अन्वीने लहान वयात गड संवर्धनाचा केलेला ध्यास हा येणाऱ्या पिढीस प्रेरणादायी आहे आणि तिच्या याच कार्याची दखल घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांचे गड संवर्धन करणे ही काळाची गरज आहे. अन्वी तिच्या प्रत्येक कार्यक्रमांमध्ये गडावर कचरा टाकू नका, गड वाचवा, निसर्ग वाचवा हा संदेश आवर्जून देत असते. अन्वीने आतापर्यंत दोन हजार एकशे पन्नास देशी झाडे लावले आहेत. अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये तिचा सहभाग असतो. त्याचप्रमाणे पावनगडावरील स राजसदर, महादेव मंदिर, तुपाची विहीर, आयताकृती कमान विहीर, सूर्यचंद्र बुरुज, टेहाळणी बुरुज, दक्षिण दरवाजा या ठिकाणाची स्वच्छता करण्यात आली आहे. या बालवयातच तिने कौतुकास्पद कार्य केले आहे. यामुळे तिचे सर्व स्तरातून तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. या कार्यासाठी तिला तिच्या आई वडिलांचे आणि गुरुजनांचे अनमोल सहकार्य लाभले आहे. या मोहिमेमध्ये अन्वी घाटगे, वडील चेतन घाटगे, आई अनिता घाटगे, किरण दीपक पाटील आदींनी सहभाग घेतला आहे. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.